यो तर नमस्कार मंडळी, Aakash Gawkar vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ते कसं आहे, आजचा दिवस आहे एकदम झकास. काकांना म्हणलं मी हाय आकाश. दशावतार मूवीच्या शूटचा आज आहे सातवा दिवस. सातवा दिवस म्हणजे कसं, सहावा दिवस झाला की दोन दिवस सुट्टी होती म्हणून गेलो होतो पुण्याला. आणि इथून पुढं आम्ही मालवणमध्ये किती दिवस आहेत ते तुम्हाला कळलंच पुढं, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघावं लागतील. मी असल्या ट्रेनमध्ये पहिल्यांदाच बसलो होतो, हे समजानच गेलं काय दिलंय, कशासाठी दिलंय, हे कोण आहे. ड्रॅगनला म्हणलं किती वेळ झालं व्हिडिओ घेतोय, आमच्याकडे गरिबाकडे बी थोडं लक्ष द्या. तेवढ्यात म्हणला कॉफीवाला की मी देऊ का लक्ष? मी म्हणलं दे बाबा तू पण लक्ष. मग काय दिलं तिने एक कॉफी. आणि कॉफी मला अधूनमधून प्यायला आवडते बरं का.
मला तुम्ही शंभर द्या, मी तुम्हाला शंभर द्या मला, मी तुम्हाला शंभर करतो ऑनलाईन.
हे सगळं ठीक आहे, पण कॉफी अरे वा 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 एकच नंबर होती. आणि कुडाळपर्यंत पोहोचूस तर मी तीन चार तरी पेलेच असतील. कॉफी पिऊन मला लागली होती झोप. लोकांची झोप जाती आणि मला झोप येती. वा, finally we have reach Kudal. काय माहिती मी बरोबर बोललोय का नाही, पण शर्ट मी एकदम बरोबर घालून आलोय. हॉलिस्टर कॅलिफोर्निया. यो सेटवर आल्या आल्या बाप्पाचं दर्शन घेतलं पहिलं सगळ्यात आधी. आणि तुम्ही पण सगळ्यात आधी एक लाईक करा बरं व्हिडिओला. सेटवर ना तुम्हाला जे पाहिजे ते मिळते, फक्त काय आहे तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, दोस्ती स्पॉटवाले सोबत व्हायला पाहिजे, स्पॉट दादा सोबत. माझी अशीच एक दोस्ती झाली एका सोबत, त्यांचं नाव आहे बाबूबाई. स्पॉटमध्ये इंडस्ट्रीतलं फेमस नाव आहे. हां,
नको नको, खाली खाली हे घे.
देवा इकडे कॅमेरा आणूया.
वा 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 वा, मस्त झालेली आहे. जय श्रीकृष्ण.
चलो स्टँड बाय.
डायना, आराम से आराम से, डरो मत, डरेगा तो वो भी फिर आपको ये करेगी. आराम से हाथ लगाना. ए डायना, डायना, स्मेल दे उसको, कुछ करेगी नहीं. स्मेल तो खाली, कुछ नहीं करे. हाथ लगा, ऐसा हाथ लगा, हाँ. हट.
डायना डायना देख, देखने में खूंखार नमारे केस अडक तिला.
अडकलं तर मग खेळ खतम.
खेल खतम.
बाबुली इथंच.
बाबुली.
आज सेटवर कोण कोण आहे ते सगळ्यांना भेटवतो तुम्हाला मी. तर आज सेटवर आहेत अभिनय बेर्डे, जे लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा आहे, सुनील तावडे एक आहेत आणि दिलीप प्रभावळकर सर एक आहेत.
सगळी त्या देवळाच्या इकडे जाऊन थांब.
हा, इथे इकडनं जाताना जे मध्ये शेड लागते ना, तिकडे थांब. हा.
लंच ब्रेक झाला होता तर आलो मी जेवायला. मस्तपैकी नॉनव्हेज व्हेज होतं, मी नॉनव्हेज खाल्लं आणि परत शूट स्टार्ट झालं.
ओके, रोल कैमरा. थोड़ा पीछे है, थोड़ा पीछे हो जाना, पीछे।
परत परत
पीछे से मतलब स्टार्ट मैंने किया.
काही समजत नाही. त्यालाच म्हणतो जो. आता झालंय पॅकअप आणि आम्ही चाललोय हॉटेलवरती. संध्याकाळी डायरेक्ट जेवण करून जिमला तर बघू जाईल नाही जाईल. चालू आहे की जिमला जायचंय. जिमला कुठे जायचंय? कुडाळमध्ये. खरं फ्री आहे का आपल्याला? हो फ्री. फ्री.
हे बघा, हे आहेत सुनील तावडे, जे आपले अ, दशावतार मूवीमध्ये पोलिसाचा रोल करतायत.
शूट से डायरेक्ट जिम.
आदत लगाना पड़ता है ठीक है.
भैया बारा केले दो.
स्कैनर है क्या? बारह केले.
जिम आणि केळे काहीतरी लय मोठं नातं आहे. तुम्हाला सांगा नंतर. सर गेले काय? सर इसको क्या बोला, अपने पास ड्रैगन है तो ये सिर्फ फ्रूट ले ले, ड्रैगन है अपने पास.
हाँ, तो मुझे पता है तू व्लॉग बना रहा है, उसके लिए कंटेंट तैयार कर रहा है, बट होगा नहीं.
अरे चला जेवायला चला. कोणता पिक्चर बघताय तुम्ही? सेलिब्रिटीज. खबरदार खबरदार. अरे bharat jadhav सरांचाच आपण शूट करतोय. त्या सरांचा बॉडी डबल बॉडी डबल आहे आणि त्या सरांचा आम्ही पिक्चर करतोय आणि त्याच त्याच सरांचा पिक्चर लागलेला आहे टीव्हीला. वा, what coincidence. नका येऊ तुम्ही. आम्ही चाललो, आम्ही चाललो. नीचे आओ, नीचे नीचे हो. खाली आम्ही या लवकर. जास्त कालवा झाला ना. ड्रैगन ड्रैगन क्या बोल रहा है?
गाना अच्छा है, गाना अच्छा है, गाना अच्छा है, गाना अच्छा है.
आजचा दिवस संपलेला आहे आणि मी आलो आहे जेवायला. आणि उद्या काय काय होणार आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पुढं अजून लय भारी भारी शूट होणार आहे, अं, लय इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तुम्ही काही गोष्टी बघितल्या नसत्या पडद्याआडच्या, त्या तुम्हाला तिथं बघायला मिळतील. म्हणजे तिथं म्हणजे इथं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यामुळं नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.